धक्कादायक बातमी हैदराबादमधून समोर येते. हैदराबादमध्ये एका मद्यधुंद महिलेनं रेल्वे ट्रॅकवर गाडी चालवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता या प्रकरणी पोलीस पुढील तपास करतायत, या महिलेचा शोध घेत आहेत आणि या महिलेवर आता कारवाई केली जाणार आहे. ही दृश्य आपण पाहतोय हैदराबादमधील आहेत. मद्यधुंद महिलेनं चक्क रेल्वे ट्रॅकवर गाडी चालवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सुदैवानं यामध्ये कोणताही अपघात झालेला नाहीये. ही मद्यधुंद महिला ज्यावेळेस रेल्वे ट्रॅकवर तिची चार चाकी चालवत होती त्यावेळेस सुदैवानं समोरून कुठलीही रेल्वे आली नाही, त्यामुळं मोठा अनर्थ टळलाय. तर ही दृश्य आपण पाहतोय हैदराबाद येथील आहेत. हैदराबादमध्ये एका मद्यधुंद महिलेनं रेल्वे ट्रॅकवर गाडी चालवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सुदैवानं मोठा अनर्थ टळलेला आहे. त्यावेळामध्ये या रेल्वे ट्रॅकवर कुठलीही रेल्वे आली नाही, त्यामुळं हा मोठा अनर्थ टळलाय.